Smart Ahmednagar News.
Republican Party of India Athawale पक्ष श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने जाहीर बेमुदत आंदोलन सोमवार दिनांक 14/7/2025 रोजी सकाळी 11 वाजता. विषय: सासवड व जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीसाठी व सासवड पोलीस स्टेशनने पकडलेल्या गुटखा ट्रक प्रकरणाची उच्चस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत चौकशी होणे कामी जाहीर बेमुदत आंदोलन सोमवार दिनांक 14/7/2025 पासून रोज सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जागरण गोंधळ आंदोलन, हलगीनाद आंदोलन, ढोलताशा आंदोलन, संबळवादन आंदोलन, धरणे आंदोलन, लाक्षणिक उपोषण यापैकी रोज एक आंदोलन यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर सतीश केदारी, अध्यक्ष, री श्रमिक ब्रिगेड आठवले महाराष्ट्र प्रदेश, तसेच यांच्या अध्यक्षतेखाली संतोष नाना डोळस, अध्यक्ष, री श्रमिक ब्रिगेड आठवले पुणे जिल्हा, आंदोलनाचे आयोजक विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, री श्रमिक ब्रिगेड आठवले महाराष्ट्र प्रदेश. तसेच यावेळी स्थळ उपविभागीय पोलीस अधिकारी, भोरबाग, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या कार्यालयासमोर. आयोजक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष व री श्रमिक ब्रिगेड यांचे सर्व पदाधिकारी.
रोजच या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष जोपर्यंत पोलीस प्रशासन ठोस त्या ठिकाणी कामगिरी करत नाही, कारवाई करत नाही, तोपर्यंत या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष हा रस्त्यावर उतरून या अवैध धंद्याच्या विरोधात लढाई लढणार आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या तालुक्यातील पत्रकार असतील, या तालुक्यातील राजकीय पक्ष असतील, या तालुक्यातील सामाजिक संघटना असतील, या सर्वांना नम्रपणे आव्हान करतो की हा लढा रिपब्लिकन पक्षाच्या हितासाठी नाही. ते कार्यालय आहे, ते कार्यालय देखील असून नसल्यासारखं आहे. त्यामुळं त्या कार्यालयात असलेल्या झोपी गेलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी आज या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आम्ही त्या ठिकाणी जाहीर असं जागरण गोंधळ आंदोलन ठेवलेलं आहे. हे आंदोलन बेमुदत असून रोज एक प्रकारचं आंदोलन या ठिकाणी केलं जाणार आहे. यामध्ये टाळनाद असेल, पाषाणा.